ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
अनैतिक संबंध, दिराच्या मदतीने पतीचा खून, संशयित दोघांना अटक. वडगाव, तालुका कागल, कोल्हापूर येथे अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा खून केल्याची घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली आहे. शिवाजी बंडा शिंदे, वय 47 वर्ष, राहणार वडगाव असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी कांचन शिवाजी शिंदे व चंद्रकांत धोंडीबा शिंदे, राहणार वडगाव यांना ताब्यात घेतले आहे. आरोपी चंद्रकांत शिंदे हा मृत शिवाजीचा चुलत भाऊ आहे. अधिक माहिती अशी की वडगाव फाट्याजवळ काशीनाका येथे रस्त्याच्या कडेला शिवाजी शिंदे यांचा मृतदेह पहाटे फिरायला गेलेल्या नागरिकांना दिसून आला. ग्रामस्थ व पोलीस पाटील यांनी मुरगुड पोलीस ठाण्यास याबाबत कल्पना दिली. सुरुवातीला हा अपघात झाला असावा असे सर्वांना वाटले, परंतु घटनास्थळाची परिस्थिती पाहून पोलिसांनी चौकशी केली असता हा खून असल्याचं स्पष्ट झालंय. मृत शिवाजी याने फायनान्स कंपनीच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल केली होती. या आर्थिक देवाणघेवाणीतून पत्नी आरोपी कांचन हिच्यासोबत त्यांचे वारंवार वाद होत होते. गुरुवारी कापशीतील कामे संपवून शिवाजी वडगावकडे गेले होते. एकादशी निमित्त वडगाव येथील मंदिरात भजन सुरू होते, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत ते मंदिराजवळच थांबले होते असे ग्रामस्थांनी सांगितले. दरम्यान गुरुवारी रात्री 11 नंतर शिवाजी हा चुलत भाऊ आरोपी चंद्रकांत याच्या गाडीवरून गेला असल्याची माहिती खबऱ्यांकडून पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी चंद्रकांत याला ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा कबूल केला. दोघांनी शिवाजीला निर्जनस्थळी नेऊन लाकडी ओंडक्याने मारहाण करून त्याचा खून केला. आरोपींनी पुरावा व ओळख नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह वडगाव येथील काशीनाका येथे रस्त्याकडेला टाकला असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. मुरगुडचे पोलीस निरीक्षक शिवाजी करे व पोलिसांनी 8 तासात खुनाचा छडा लावून आरोपी कांचन व आरोपी चंद्रकांत शिंदे यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.